हा जो प्रस्ताव आहे राष्ट्रीय भारतीय काँग्रेस यांनी मंजूर मंजूर केलेला रस्ता आहे आणि ह्या रस्त्याचं इतर उद्घाटन होत असताना उघड आपल्या पोटाला खेळ लागली म्हणून इथं या भाजपच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उगाचा रोड शो करण्याचं काम या ठिकाणी कामाचा श्रेय घेण्याचं काम या भाजपच्या कार्यकर्त्यांनी केलंय काँग्रेस पक्षानं काम मंजूर केलंय इथं आदरणीय अमित देशमुख साहेबांनी काम मंजूर केलंय आणि त्या कायद्यात पासून या कामाचे आदेश प्राप्त झाले असताना सुद्धा या कामाला विरोध करण्याचं काम भारतीय काँग्रेस भाजप निषेध करतो विकासाच्या विकासाच्या आगे आगे जन्ते चौका चौका पूजन केलेलं आहे पहिल्यांदा लातूरच्या पहिल्यांदा भाजप आणि काँग्रेसचे कार्यकर्ते आमने सामने आलेले आहेत काय कारण आहे काय सांगाल नाही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे जनतेची दिशाभूल झालेलं सहन करू शकत नाही विधानसभेमध्ये सुद्धा प्रत्येक चौका चौकामध्ये कोट्यावधी रुपयाचे बॅनर लावून विकास कामाचं भूमिपूजन करण्याचं सोंग त्यांनी केलं आज एकही काम तिथं पूर्ण झालेलं नाहीये आणि म्हणून आता महानगरपालिकेची निवडणूक समोर तोंडावरती आहे त्याच्यासाठी पुन्हा एकदा दिशाभूल करण्याचा जनतेचा कार्यक्रम हिनी चालवलाय स्टंडबाजी करताय आणि याच याच प्रमाण हे आहे की मी सिटी इंजिनियरला बोललो रोड कारकुनला बोललो झोन प्रमुखाला बोललो जेईला बोललो आणि सगळ्यांना विचारलं की इथं त्यांना काम करण्याचे आदेश आहेत का किंवा परवानगी आहे का त्यांनी आम्हाला सांगितलं की जोपर्यंत अंडरग्राऊंड ड्रेनेज ची इथं काम होत नाही जोपर्यंत एनओसी सी महापालिकेची त्या संदर्भात दिली जात नाही कुठलंही काम इथं होऊ शकत नाही मग कशाला दिशाभूल करायची कशाला तुम्ही वेड्यात काढता लोकाला म्हणजे फक्त निवडणूक आल्या की फक्त तिथं बॅनर लावायचे एवढे एवढे कोटी आम्ही दिले असं म्हणायचं आणि वेड्यात काढायचं हे कशाला सोन करता आणि समजा इथं जर रोड आज केला आणि एक महिन्याभरानंतर ते मोठे पाईप पाई पा अंडरग्राऊंड ड्रेनेज वाजाचे जर आले आणि त्यांनी पुन्हा जर रोड खंजा कोणाचे पैसे वाया जाणार आहेत हे पैसे जनतेचे पैसे ह्यांना काही फरक पडत नाही स्वर्गीय विलासावजी देशमुख साहेबांच्या नावानं दहा वर्ष ती कमान लागली तिथे अनेक लोक ऍक्सिडेंट मरून गेले सत्तर लाख रुपये त्या कमानीचे खर्च करून नंतर त्यांनी त्यांचा मूड बदलला त्यांनी ती कमान पाडून टाकली ही संस्कृती ऐकली इथं आपल्या विभागीय क्रीडा संकुलाला पंधरा वर्ष लागतात जिल्हा रुग्णालयाला दहा वर्ष लागतात इथं नाट्यगृहाला आठ वर्ष लागतात अजूनही हे काम पूर्णत्वच नाहीये आणि ह्यांनी भाषण ठोकतात तिथं विधानभवनामध्ये जसं काही तिथं बसल्यानंतरच आमच्या इथं सगळे कामं मार्गी लागणार आहेत आणि मुंबईवरून जेव्हा वेळ मिळतो रविवारी इथं लातूर देण्याचा येतात दहा ठिकाणी उघ काहीतरी सोंग करतात नोटंकी करतात तिथं दिशाभूल लोकांची करतात हे कसं सण होईल तुम्ही जनतेला दिशाभूल करण्याचं काम जर ते करत असतील तर कर भारतीय जनता पार्टीचा सा सामान्य कार्यकर्ता शांत बसणार नाही त्याला चोख असं उत्तर दिल्याशिवाय कधीच होत नाही कसल्या प्रश्नाचं उत्तर त्यांच्याकडून मिळत नाही कुठल्या विषयावरती स्टेटमेंट आपल्याला मिळत नाही आपण पाहिलं असेल ठीक जेव्हा विभागीय क्रीडा संकुलाचा विषय चालू होता एवढा मोठा प्रोजेक्ट जेव्हा लातूर देणार होता त्यांनी काय केलं तिथं दत्ताडे दे साहेबांची भेट घेतली आणि तो मुरु दाखवलेला कसा आठवायचा याच्या संदर्भात त्यांनी पत्र दिलं जिल्हा रुग्णालया संदर्भात एक तरी पाठपुरावा झालाय का हो। आज नाट्यग्रह आठ वर्ष झालं तिथं बंद आहे त्याच्या संदर्भात काय आज सकाळचा दाखला घेऊन ते विधानभवनात भाषण मानतात की एवढे पाईप फुटले एवढं पिवळं पाण्याचा प्रश्न वगैरे पंधरा वर्ष तुम्ही काय झोपला होतात काय तुमच्या हातामध्ये सगळी सत्ता होती तुम्ही इथले पंधरा वर्ष झाले आमदार आहेत आणि आज तुम्ही विधानभवनामध्ये निवडणुकीच्या तोंडावर भाषण करता की हे पाणी कुठून आलं पेपर असं म्हणतोय तुम्ही काय पेपर वाच नाही इतकं पंधरा वर्ष या लातूर शहरातले काय अडचणी होत्या ते आता फक्त स्टंडबाजी करण्याचा जर उपक्रम या ठिकाणचे आमदार करत असतील तर मला वाटते फक्त जनतेची ह्याच्यामध्ये दिशाभूल होते लोकांना वेड्यात काढण्याचं काम करण्यात प्रमाण आहेत दोन हजार चौदाचा तुम्ही जाहीरनामा काढून बघा दोन हजार एकोणीसचा काढून बघा चोवीसचा काढून बघा फक्त स्टंडबाजी करण्याचा कार्यक्रम हे करतात आमची भूमिका ही आहे आमची भूमिका ही आहे की अशा पद्धतीचे अनधिकृत आणि स्टंडबाजी करणारे कार्यक्रम आपण बंद करावे अधिकृतपणे महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या माध्यमातून कार्यक्रम झाले पाहिजेत हे का आपली प्रायव्हेट प्रॉपर्टी नाहीये वाटलं तेव्हा बॅनर लावलं वाटलं तेव्हा नारळ फोडले असं प्रशासनाचं अपमान केल्यासारखं आहे आपल्या प्रक्रियेचा अपमान केल्यासारखं आहे कुठल्याच शासकीय माणसाला काही माहिती नाही तुम्ही येता बॅनर लावता तिथे नारळ ला फोडता आणि लोकांना वेळात करता अहो एवढे काम दोन, दोन महिन्यापूर्वी त्यांनी गावभागामध्ये असेल प्रभाग क्रमांक मध्ये असेल त्यांनी भूमिपूजन भुँँ, भुँँ, केले कुठे ती काम आज फक्त स्टंडबाजीचा कार्यक्रम आहे हे खपून घेणार आहेत का पैसे कोणाचे बाहेर चाललेत लोकांचे पैसे बाहेर चाललेत मला असं वाटतं दुर्दैवी आहे विकासाचा विरोध करायचं काही कारण नाही आणि का विरोध होतो आहे हे आम्हाला लक्षात आलेलं नाही आहे मग विकास भारतीय जनता पक्षाला नको आहे का सामान्य माणसासाठी ज्या योजना राबवल्या जात आहेत या संदर्भामध्ये विरोध जर होत असेल मला असं वाटतं की त्यांनीच आत्मपरीक्षण करण्याची वेळ पक्षाचे कार्यकर्ते जर विरोध करत असतील तर मग विरोधातले सत्तेत आहेत असंच कळवावं लागेल नक्कीच असं यापूर्वी कधी घडलं नाही आणि लातूरचा ठेका कोणाकडं कोणी दिलेला नाही लातूर हे लातूरकरांचं आहे त्यामुळं लातूरकरांच्या विकासाच्या आड येण्याचा हा प्रकार जो आहे हा निंदनीय आहे आम्ही आमची भूमिका घेऊन लोकांसमोर जाणार आहोत आणि काँग्रेसनं नेहमीच सामान्य माणसाच्या अडचणीत धावून जाण्याचं काम केलेलं आहे आणि खरं म्हणजे लातूरमध्ये ज्या मूलभूत गरजा आहेत लातूरकरांच्या याला न्याय देण्याचं काम काँग्रेसनंच केलेलं आहे म्हणून मला असं वाटतं की याच्यामध्ये लोकांच्या करे गेल्यानंतर लोक आमच्या पाठीशी उभे राहतील याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका पक्षाचा आवाज दाबण्याची कोणाची हिंमत आणि असा कोणी आवाटणार असेल तर ते अंधनमणात वावरत आहेत यापेक्षा अधिक अशी परिस्थिती आहे असं मला वाटतं